माना पोलिसांनी अवैध दारू विक्रेत्यांविरुद्ध प्रहार ऑपरेशननी कसली कंबर. सलग तीन दिवस अवैध दारू विक्रेत्यांवर कारवाई. आज खापरवाडा येथे पोलिसांची धाड. सतत तीन दिवस माना पोलिसांनी अवैध दारू विक्रेत्यांवर कंबर कसली असून माना पोलीस मात्र आता ॲक्शन मोडवर आल्याचे चित्र नागरिकांना दिसत आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक पाच जून रोजी माना येथील मेन लाईन बाजारात राजरोसपणे सुरू असलेली अवैध देशी दारू विक्रेत्याची दोन महाठगांना माना पोलिसांनी अटक करून कारवाई केली. तरीसुद्धा परिसरात अवैध धंदे हे सुरू होते हे पाहून माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुरज सुरोशे व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून ठाणेदारांनी आपल्या कर्मचाऱ्यांना माहितीही न करता काल दिनांक सहा जून रोजी ज्या ठिकाणी अगोदर दारू पकडली होती त्याच ठिकाणी राजरोसपणे अवैध दारू विक्रीचे काम सुरू होते. माना पोलीस स्टेशनचे पंचवीस ते तीस होमगार्ड व पोलीस कर्मचारी हे मोक्यावर पोहोचून अवैध दारू विक्री करीत असलेल्या महाठगाला तिथून पळून गेला व तेथील दोन जणांना पोलिसांनी अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली व आज दिनांक सात जून रोजी माना पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या खापरवाडा येथील अवैध दारू विक्री करीत असलेला रोशन गवई, धीरज सावळे व अवधूत बर्डे यांच्यावर माना पोलिसांनी कारवाई करून त्यांच्याकडून दोन हजार सहाशे साठ रुपयाचा दारूचा सीलबंद बाटलासह मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुरज सुरोशे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक Ganesh Mahajan, police head constable Rajesh Dongre, police head constable Jaykumar Mandaware, police head constable Umesh Haramkar, police head constable Pankaj Waghmare व महिला पोलीस कॉन्स्टेबल रोशनी गायकवाड यांनी ही कारवाई केली. या कारवाईला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या प्रहार ऑपरेशनला अधिक बळ मिळत असून महिलात मात्र आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी UuuTV न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब व शेअर करा.